कोथिंबीर वडी, आळूची वडी अशा कित्येक प्रकारच्या वड्या तुम्ही आतापर्यंत खाल्लेल्या असणार, पण कधी तुम्ही Shepuची ही कुरकुरीत वडी ट्राय केलेली आहे का? आवाज ऐका. हाय, मी Rutika. Welcome to Taste with Rutika. Shepuची कुरकुरीत वडी छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्ससोबत मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर रेसिपी आवडली असेल तर मला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सर्वात आधी आहे ना, Shepuचे असे छोटे छोटे पानं असतात ना, असे आपल्याला कवळे कवळे हवेत. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्टली असं अर्धा गड्डी घ्या आणि मस्त धुवून एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आहे. शक्यतो याच्यामध्ये जेवढे कमी दांडे येतील तेवढे कमी घ्या आणि पाला जास्त घ्या. जर तुम्ही मी सांगितलं त्याचप्रमाणे अगदी बरोबर व्हिडिओमध्ये बघून जर रेसिपी बनवली ना तर ही नो फेल रेसिपी आहे. अगदी छोटे छोटे डिटेल्स मी सांगण्याचा प्रयत्न करेल, त्याच्यामुळे वडे एकदम परफेक्ट होतील. बघा, आपण शेपू एकदम बारीक असं चॉप करून घेतलेलं आहे. आता एका मिक्सरच्या जारमध्ये मिरची आणि लसूण बारीक वाटून घ्यायचं आहे. आता सुरू करूया मेन प्रोसेस. तर बघा, बारीक चिरलेली शेपू आपण घेतली. आता त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ, एक वाटी बेसन पीठ मी इथे टाकत आहे. मला टोटली इथे 1.5 वाटी बेसन पीठ लागलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथं अर्धी वाटी तांदूळाचं पीठ टाकलेलं आहे. नेक्स्ट आपण इथं मिरची आणि लसूण जे मिक्सरला वाटलेलं होतं ना, त्याची पेस्ट टाकूयात. त्यानंतर 1 चमचा हळद आणि 2 सपाट चमचे मीठ इथे मी घातलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घाला. थोडंसं धनिया पावडर, आता ओवा मस्त हातावरती असं घसाघसा घासून घालायचा आहे आणि थोडीशी तीळ वरतून टाकायची आहे. बस, एवढं सोपं होतं. आता हे सर्व ना एकत्रपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे पण आपण मिक्स ह्याच्यामध्ये टाकलेले आहे मसाले हे एकदम छान मिसळून येतील. बेसन पीठ, तांदूळाचं पीठ आणि अगदी बेसिक मसाले टाकून आपण हे मिक्सचर तयार केलं होतं. आता थोडंसं पाणी टाकत टाकत ह्याला मिक्स करायचं आहे. हवं असल्यास थोडंसं बेसन आणखी ॲड करून तुम्ही परफेक्ट करू शकता. असं प्रकारे आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे हे पीठ. तर एक प्लेट किंवा ताट घ्या. ताटाला ऑइलनी चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. अगदी सगळीकडे हे छान तेल लावून घ्या, याच्यामुळे इथे काही चिकटणार नाही. आणि याच्यावरती आपण थोडेसे तीळ टाकणार आहे. असं थोडंसं तीळ वरतून टाकल्यामुळे काय होईल की प्रत्येक वड्याला तीळ लागतील आणि त्याच्यामुळे जेव्हा आपण ते खातो ना तर त्याचा एक स्वाद छान येतो. आता आपण मळलेलं पीठ इथं घ्यायचं आहे आणि हे पीठ हाताने असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की हे अगदी खूप घट्ट नाही आहे आणि खूप सैलसुद्धा नाही आहे. तर अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आणखीन थोडं तिळाची गार्निश मी वरतून करत आहे. आता आपण याला वाफवून घेऊयात. तर इथे 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत आणि आता मी हे ओपन करून बघणार आहे. तर बघा, इथे मी 15 ते 20 मिनिटं सोडलेले होते बारीक मंद आचेवरती. वाफवून घेऊन थोडंसं थंड करून घ्यायचं आहे.
तर हात लावून बघा, अगदी थंड झालेलं असेल तर चांगलं. आता पूर्ण थंड झाल्यानंतर आपण काय करणार आहे की ह्याचे वडे पाडून घेणार आहे. मला वडे ना ज्या शेपमध्ये करायचं आहे त्या शेपमध्ये करू शकता. ताटलीमध्ये न ठेवता तुम्ही अगदी गोल करून जरी वाफून घेतलं ना तरी त्याचे गोल गोल वडे पडतील. पण मला इथे स्क्वेअर हवे होते, तर त्याच्यामुळे मी ताटलीमध्ये टाकून त्याला मस्त असे चौकोन चौकोन वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे का, असे वडे करून ना तुम्ही हे वडे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. समजा नेक्स्ट दिवशी पाहुणे येणार आहेत तर तुम्ही आदल्या दिवशी ही तयारी करून ठेवा आणि जेवणाच्या आयत्या वेळेस हे वडे तळून द्या. त्यामुळे मस्त असे कुरकुरीत वडे खाऊन तुमचे पाहुणेसुद्धा खुश होतील. किंवा ज्यांना ज्यांना जेवणाच्या साईड बाय साईड काहीतरी कुरकुरीत पापड बिपड असं लागतं ना, तर त्यांनी ह्या असे हेल्दी प्रकारे सुद्धा कुरकुरीत वडे खाऊ शकता. जेवणाच्या थोड्या वेळ अगोदर हे वडे बाहेर काढून ठेवायचे आणि आयत्या जेवणाच्या वेळेस हे वडे मस्त असे खरपूस तळून घ्यायचे. चवीला एकदम छान लागतात बरं का हे वडे आणि हेल्दीसुद्धा आहेत. असंच अल्टीपल्टी करत वडे छान प्रकारे तळून घ्यायचे आहेत. हवे असल्यास तुम्ही इथे कढई घेऊ शकता. मी इथे पॅन घेतलेला आहे. पॅन घेतल्यामुळे सर्व वडे एकत्रितपणे छान बसतील आणि जास्त तळून होतील. जेवणापुरती जेवढे वडे हवे आहेत सध्याला मी तेवढेच वडे इथे तळून घेत आहे. आणि अशा प्रकारे आपले मस्त खरपूस वडे तयार करून झालेले आहेत. हे वडे जर तुम्ही खाल्ले ना तर तुम्हाला कळूनच येणार नाही की हे शेपूपासून बनवलेले वडे आहेत, इतके टेस्टी लागतात. नेक्स्ट टाइम जेव्हा पण शेपूची भाजी घरामध्ये आणाल ना तर तुम्ही म्हणताल की भाजी नको बनवायला, असे वडेच करून खायचे आहेत. आणि बघा किती परफेक्टली आपले वडे हे बनवून तयार झालेले आहेत, एकदम क्रिस्पी आणि आतमधून मऊ.
एवढे टेस्टी लागतात.
तुम्ही पण अशा प्रकारे हे वडे नक्की ट्राय करून बघा, एकदम परफेक्ट आणि एकदम कुरकुरीत. इथे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते हे वडे किती मस्त आहेत ते बघा. तोडूनच काय तर खाऊन सुद्धा दाखवते. हे बघा, एकदम कारुंकुरीत एकदम मस्त अशी लागतात ते वडे. जर रेसिपी आवडली असेल ना तर मला लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा. नेक्स्ट टाईम भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.